सिव्हील हॉस्पीटल चौकात काही एक कारण नसताना तरुणास लोखंडी रॉडने मारहाण केली. यात दोघे जण जखमी झालेत. या प्रकरणी आनंद लक्ष्मण जाधव वय चोवीस, राहणार शंभर फुटी रोड, पाकिजा मस्जिद जवळ, सांगली यांनी हर्षद सिद्धांत घाडगे वय एकवीस, सिद्धांत घाडगे वय पन्नास आणि जीवन सिद्धांत घाडगे वय तेवीस, सर्व राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, सांगली यांच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी हे त्यांच्या मित्रासोबत मंगळवारी आठ जुलै रोजी सकाळी अकरा वाजता लाईट बिल भरण्यासाठी निघाला असता संशयित आरोपी याने फिर्यादी आणि त्याचा मित्र या सिव्हील हॉस्पिटल चौक येथे थांबवून काही एक कारण नसताना संशयित आरोपी हर्षद घाडगे याने लोखंडी रॉडने फिर्यादी याच्या डाव्या हाताला मारून फिर्यादी यांचा डावा हात फ्रॅक्चर केलाय. तसेच संशयित आरोपी सिद्धांत घाडगे आणि जीवन घाडगे यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली, असे फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. त्यानुसार तिघांवरती पोलिसांनी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केलाय.